नमस्कार, मी Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ मंडळी, कशा आहेत सगळे नक्कीच सांगा कमेंट करून. तर आता सकाळची वेळ आहे, सगळं थोडं आप थोडंफार जेवढं आवरता आलं तेवढं आवरलं आणि आता चालले दुकानामध्ये. आणि पसारा तर सगळा तसाच आहे अजून थोडा. हे बघा, हे इकडं अस्ताव्यस्त पडले, हे इकडं कपडे पडलेले आहेत, हे नवीन घेतले, ह्याचा मला खूप उपयोग झाला आता. आणि पसारा जे तिथेच असतो ना, कारण जिथे घर आपलं असतं तिथं पसाराच असतो. कारण घर कसं शेवटी घर असतं, हॉटेलमध्ये कसं एकदम परफेक्ट असतं, कारण ते हॉटेल असतं. आणि घर म्हटलं की थोडाफार पसारा आलाच, कारण ते प्रत्येक वेळी आपण हॉटेलसारखं टा सगळं आटपून ठेवू शकत नाही, बरोबर ना. तर चला आता हे आल्यानंतर मी आटपणार, कारण थोडेफार कसे रुटीन बदलले जातात. आता माझं रुटीन एकदम बोलतात ना बिझी, त्यातून पण मी दहा मिनटं दहा पंधरा मिनटं काढते, ज जसं जमल तसं मी माझं छंद आहे ते जोपासते. आणि आता केस वगैरे विंचरून चालली मी दुकानामध्ये. आणि आता नाश्ता बटाटे उकडून ठेवले होते, त्याचे आता बघूया पराठे वगैरे. आणि केस बघा केवढे वाढले ते, हे एवढे केस वाढलेत, म्हणजे एवढे साप एवढे केले होते ते एवढे वाढलेत. लेंथ बघू शकता तुम्ही, नाही ना, केवढे वाढले एवढे. तर चला अभी मैं तयार होती हूँ, उसके बाद मैं दोपहर को मिलती हूँ आपको, ओके. आता आता मी तयार होते आणि दुकानात जाते आणि बस बघूया आता दिवसभराचं काय घडतंय ते. आणि बस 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 चला. तर दुकानातून सकाळी निघालेली, व्हिडिओ थोडासा शूट केला, त्याच्यानंतर आता मी दुपारी जाऊन परत आली. आज किती एक दीडला आले, एक सव्वा एकला आले, दीड नाही वाजला, आज लेटच झाला, म्हणजे दीड वाजलाच पकडा मला. त्याच्यानंतर मग माझी कामं होती, आल्याला मी मस्त अख्खे मसूर असतात ना, त्याचं एक कसं थपथपीत हे बनवलं, कारण साईला सांगितलेलं मसूर डाळ आण, तर त्याने एक किलो अख्खे मसूर आणले. मग आता त्याचीच मी आमटी आणि असं थपथपीत, त्याच्यानंतर सुकी बटाट्याची भाजी बनवलेली, पिवळे बटाटे असतात ना आपले, तर ती बनवलेली डोशाबरोबरची. त्याच्यानंतर भाकऱ्या होत्या दोन आणि चपात्या आणल्या होत्या दुकानातून. त्याच्यानंतर भात केला मस्तपैकी बासमती आणि लोणचं, मस्तपैकी एन्जॉय केलं. बाहेर एवढा पाऊस भन्नाट पडतोय ना की सांगू नाही शकत, खूप पाऊस पडतोय. आणि आता मी घरी आली, त्याच्यानंतर बस घरी आल्याच्या नंतर काय एवढं काम नसतं मला, मग फक्त भाकरी आणि भाजी बनवायची असते, तर अजून टाईम आहे त्याला. तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची होती. बापरे, बाहेर पाऊस खूपच आहे ना, माय गॉड, भरपूर पाऊस आहे, भरपूर म्हणजे भरपूर. तर इथे बसूया आपण थोडा वेळ, ओके. साहेब पाय कर.
तर बघा तुमच्या कमेंट म्हणजे कमेंट येतात त्या व्हिडिओला. तर जखमेचा व्हिडिओ केला होता मी, जखमेवर रामबाण उपाय. तर लहानपणीची गोष्ट आहे, लहानपणी म्हणजे सहावी सातवीला असेल मी, आणि पावसाळाच होता. मग गावाला म्हणजे कसं नदीवर कपडे धुवायला जायचं, नदीला भरपूर पाणी ना. तर काय झालं, माझा पाय घसरला आणि मी हे आता माझ्या आईने शॉल आणलेला आहे मस्त, काय ऊब लागते माहिती आहे. आणि अजून शॉल आहे तिथे ह्याच्यावर टाकलेली आहे. तर पावसाळ्यामध्ये कसं नदीला पाणी आणि कपडे वगैरे धुवायला नदीवर कसं एकदम मस्त भारी वाटतं. तर कपडे धुवायला गेले आणि माझा पाय सरकला आणि मी वाहवत म्हणजे वा वाहतो ना आपण तसं, पण मी दगडाला पकडलं, पण माझा पाय आहे ना तर पूर्ण हड्डीच दिसत होते. मी काय घरी सांगितलं नाही कारण ओरडा पडेल त्याच्यासाठी.
मी पण तसंच.
हां, हा पण तसाच आहे. तर त्याच्यावर म्हणजे घरगुती डॉक्टर तर असतंच आप आपलं, पण घरगुती आपले उपाय कोणते जे पूर्वीपासून चालले. तर ओवा आपला भाजायचा, थांबणार आहे, ओवा आपला भाजायचा आणि त्याची चांगली पूड करायची आणि ती भरून रात्रीचं बांधून ठेवायचं. त्याच्याने कसं जखम भरली जाते आपली. माझी पण जखम खूप होती, मोठी होती, हड्डी दिसत होती, म्हणजे विचार करा ते जखम त्याच्याने पूर्ण भरून निघाले. खून राहते पण जखम मात्र भरून निघते. तर ते एक भरू शकता तुम्ही, नाहीतर मग आपले याचे असतात ना पानं, सागवानी म्हणजे साग असतो, तर त्याची पण पण सुकी पानं पाहिजे. आता तर ओली पानं भेटणार तुम्हाला जर जखम असेल तर, नाहीतर त्याची सुकी पानं त्याची पण पूड करून भरतात. पर जास्त करून ओवा एकदम म्हणजे कसा बेस्ट आहे, तर ते करू शकता. आता काय काय कमेंट येतात की सुकी म्हणजे सुकी अशी जखम असेल तर त्याच्यावर कसं चालू शकत नाही ते असं, म्हणजे त्याच्यावर हे कसं करणार ना. पण ते हे करून ना एका बरणीत भरून रात्रीच एकदम बारीक पूर पूड करायची आणि बांधून ठेवायचं. म्हणजे तुम्ही ते करत गेलात उपाय तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा म्हणजे कसा रिझल्ट मिळेल असं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगितलेलं त्या दिवशी की आपलं जखमेरूज आणि कैला जीवन, जखमेरूज एकदम बेस्ट आहे ना हो. जखमेरूज गुल
जखमे एक नंबर. आणि त्या जखमेवरच तो एक तेल येतो लोकमान्य आहे.
लोकमान्य आहे तो कशाला,
हां, तसंच आहे ते सांग, लय भारी.
पण जास्त करून ते मलम आहे ना तो.
मला म्हणजे आता ते क्रॅक बिक जातात ना पाण्यात ना, त्याला सांग ते सजेशन दे जबरदस्त.
हम्म पा पावसात हां पावसातून कसं आपले पाय वगैरे एकदम हे होतात, तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे ते. जर तुम्हाला हे पूड नसेल तर हे करायचं, पण मोठी जखम असेल तर डॉक्टरी सल्ला चांगलाच आहे, पण जर घरगुती करायचं तर हे करू शकता तुम्ही. असे बघायला गेलं तर खूप असे उपाय आहेत असे. घरात जे आपले जुनी माणसं असतात ना त्यांना विचारायचं, ते बरोबर सांगतात आपल्याला काय लावायचं आणि काय नाही ते, असं आहे. तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि आता आम्ही मस्त बनवके, रात्री पण आमच्याकडे होतं मटकीची उसळ आणि शेव होती.
नाही, आम्ही सध्या जरा कडधान्यावरच, कारण चिकन आणि मच्छी जरा भारी वाटतंय जरा ते, कारण गेल्या वेळी आणलेले आम्ही काय हलवे, पण ते सुरमई सुरमई
मच्छी तर बंदच आहे आता. मग नाही, सुरमई चांगली मोठी सुरमई आणलेली बोलतात. मी यांना बोलले होते की आणू नका, कारण आता बोटी बंद झाल्या की कसं मच्छी कशी बर्फात ठेवलेली असते. घरी आणून आवडीने आणले त्यांनी, तर मला आवडते सुरमई, पण फ्राय केली नाही ते सुकी मच्छी बोलतात ना तशीच झालीत.
आवडीन आणले का
तिथपासून त्यांना बोललेली की मच्छी आणूच नका जोपर्यंत नारळी पौर्णिमा होत नाही, बोटी चालू होत नाही त्याच्यानंतर.
आणि चिकनचं तसंच आहे ना.
आणि आता काय चिकनचं पण तेच आहे. पहिलं कसं एक दोन महिन्यातनं व्हायचं चिकन, म्हणजे आता नाही, पहिल्यातल्या लोकांचं सांगते.
आता चिकनचं कसं आहे, त्यांची पैदावार स्वतः होत नाही जास्त, म्हणजे ते बॉयलर म्हणजे बल्बवर असतात ते, पावसात ना एवढं त्यांची पैदास होत नाही, पण जेवढं आहे तेवढं खपवायच्या मागे असतात लोक.
हां हां. आणि पहिलं बघा का,
मग आता माहीत नाही आपल्याला त्यांचं काय स्थिती असते.
पण पहिलं कसं महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा व्हायचं, तेव्हा एकदम हाऊस वाटायची खायला.
बॅक कर, बॅक कर. काय करतोयस?
पण आता घरोघरी बोलतात ना, बुधवार आला, शांत बस ना जरा,
खायचं समोसा. समोसा काय करतोयस? करतोयस?
का फोन काढून घ्या दोघांचे. तर बुधवार आला, शुक्रवार आला, रविवार आला की चिकन चालूच असतं.
अबे काय करतोय? खा ते.
तर असं आहे, त्याच्यामुळे मन म्हणजे एकदम हे होत चाललं आहे. आणि आता हे कडधान्य बेस्ट वाटतात असं.
बेस्ट बेस्ट कडधान्य, रानटी भाज्या,
हां, जास्त आमच्या घरात जास्त करून आता पिठी असते, कडधान्य असतात, हे जे फळ, हां झुणका, ह्याच एकदम नाचणीची भाकरी तर आहेत, तांदळाची हां भरपूर.
झुणका, नाचण्याची भाकरी. आता पीठ आम्ही आणलाय भरपूर.
म्हणजे ते माझ्या इथे येतात ना लेडीज लोक, त्यातलं एकीने
लेडीज म्हणजे तुझ्या इकडे कामाला आहेत ते
कामाला म्हणजे कसं ते मी त्यांना घरच्यासारखंच ठेवते, पण भरपूर देतात.
घरच्या सारखे,
म्हणजे असं दिलं म्हणजे असं नाही, आपण पण दिलं पाहिजे असं आहे, है ना.
आणि प्युअर मालवणी.
प्युअर मालवणी आहेत ते लोक. तर मालवणी मसाला पण आणलेला आहे. एक आगरी आहे त्या लोक, म्हणजे एक आगरी म्हणजे आमच्या हॉटेलला चपात्या जातात त्यांचे मालक, तर त्या लोकांनी आगरी मसाला दिला पूर्ण असा एक किलोचा असा हे करून. तर त्याच्यानंतर असे सगळे कोकम वगैरे सगळं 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 आपल्याला मिळालेलं आहे. आता टॉर्च बंद झालेली आहे आणि आता मी व्हिडिओ इथेच संपवते. टू बी कंटिन्यू करूया, कारण त्यांनी गरम गरम मस्त पाऊस पडतोय बाहेर. नाश्ता आणलेला आहे समोसा पाव, तर आता खातोय आम्ही. आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. Bye bye.